हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया आपण त्याचे शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री बारा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे अश्विनी नक्षत्र आहे. रात्री बारा वाजून पाच मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे आजचे. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री बारा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राधे प्रवर्त मानसत्य भ्रमणो द्वितीय पराध श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमन शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे अश्विनी नक्षत्रे सौभाग्य योगे कौलव करणे द्वादशी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मम पात्र दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पिता विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडणार. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे पंचांगातील आणि आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन आपण नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्र मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक तीन, डोहाळ जेवणासाठी एकही मुहूर्त आता नाही, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीन. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन विधी, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा. मित्रांनो, यापैकी एकाही विधीसाठी मुहूर्त या मासामध्ये नाही, कारण गुरु शुक्राचा अस्त सुरू आहे.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहू. पंचांग शुद्ध मित्रांनो, शुभ दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, भागवत एकादशी आहे आणि द्वादशी देखील आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. शक्यतो या वेळेपर्यंत आपली महत्वाची कामे उरका मित्रांनो, जेणेकरून राहूच्या प्रभावामुळे आपले काम बिघडणार नाही मित्रांनो. ते इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक संबंधित पूजनी देवते फळ लवकर प्राप्त आणि पूजेचे फळ लवकर पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.